हा Abhang म्हणजे विठोबाच्या दिव्य रूपाचं सगुण, सुंदर, प्रेमभरलं वर्णन आहे. तुकाराममहाराज इथे श्रीविठ्ठलाचं सर्वांगसुंदर दर्शन आपल्या शब्दांनी घडवतात. तुकाराममहाराज सांगतात, विठोबाच्या सानवळ्या रूपाचं दर्शन घेतलं की सूर्य चंद्राचं तेजही फिकं पडतं. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रविशशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रोळे माळ कंठिया वैजयंती, मुकुट कुंडले श्रीमुख शोभल्य, सुखाचे ओतले सकळही, कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननीळ सानवळा बाय्यानो, सकळ ही तुम्ही व्हा गे एकिसवा, तुका म्हणे जीवा धीर नाह्य. ओळीवार भावार्थ पाहुयात. एक. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रविशशिकळा लोपलिया. अर्थ, विठ्ठलाचे रूप राजस, सौम्य आणि सुकुमार आहे, जणू मदनाचाच पुतळा. त्याच्या तेजामुळे सूर्य चंद्राचे कळे प्रकाश सुद्धा लोपून जातात. ध्रुव कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रोळे माळ कंठिया वैजयंती. अर्थ, विठ्ठलाच्या अंगावर कस्तुरी आणि चंदनाची उटी आहे, ज्यामुळे त्याचे रूप अधिकच सुंदर दिसते. त्याच्या कंठात वैजयंती माळ आहे, देवतेचा, वैराग्याचा आणि तेजाचा प्रतीक. दोन. मुकुट कुंडली श्रीमुख शोभल्य, सुखाचे ओतले सकळही. अर्थ, त्याच्या डोक्यावर सुंदर मुकुट, कानात चमकणारी कुंडल, या सगळ्यामुळे त्याचं श्रीमुख अप्रतिम सुंदर दिसतं. हे रूप पाहून मनात अपार सुख भरून येतं. तीन. कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननीळ सानवळा बाय्यानो. अर्थ, विठोबाने पिवळा काशे पितांबर पाटोळा परिधान केला आहे, तो तेजाने चमकतो. त्याची त्वचा घननीळ, सानवळी, मोहक आणि त्या सानवळेपणात दिव्य गोडवा भरलेला आहे. चार. सकळ ही तुम्ही व्हा गे एकिसवा, तुका म्हणे जीवा धीर नाह्य. अर्थ, हे सगळं रूप तुम्ही एकदा मनापासून पहा, अनुभव करा. तुकाराममहाराज म्हणतात, त्या रूपासमोर माझ्या जीवाला कधीच धीर राहत नाही, मन त्यातच पूर्णपणे हरवून जातं. कस्तुरी चंदनाची उटी, वैजयंती माळ आणि सानवळ रूप, विठोबाचं दर्शन हाच परमानंद. तुकाराममहाराज म्हणतात, या दिव्य रूपापुढे जीव धीर धरू शकत नाही, प्रेमातच विरघळून जातो. श्रीराम कृष्ण हरी.